हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. तर त्या दिवशी तुम्ही बघितलं तर आपण गौराई बाहेर काढून त्यांची पूजा वगैरे केली. हे अर्धच राहिलं होतं डेकोरेशन. तर अशा उभा केल्या जातात बघा लक्ष्म्या. त्या दिवशी फक्त बाहेर काढून पूजा केली जाते आणि रात्री बाराच्या नंतर उभ्या केल्या जातात. हे तुम्हाला मी जवळून दाखवते बघा किती सुंदर अशा दिसत आहेत ह्या गौराई. आणि दुसरी पण बघा, असं वाटत आहे की साक्षात लक्ष्मीचंच रूप आहेत आणि आहेतच त्या, आणि खूप सुंदर वाटतं. तर बघा हे त्यांच्यापुढचा खेळ, हे जे पदार्थ आहेत चकल्या, करंजा, हे सगळे हे बघा लाडू, शेव, हे सगळं माझ्या सासूबाईंनी बनवलेलं आहे. आणि नंतर मग दिवसभर आम्ही स्वयंपाक वगैरे केला पुरणाचा माझ्या सासूबाईंनी. आणि गणपती असल्यामुळे मला वरचं बघावं लागतं, कारण देवदर्शनासाठी ते येतात. आणि आम्ही अशी पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू लावलं, कारण आता आरती करायचा टाईम झाला होता. संध्याकाळी सहाच्या नंतर आरती करतात. तर मग दोन्ही गौराईंना हळदी कुंकू लावलेलं आहे, पिलवंडाला लावलेलं आहे. पिलवंड म्हणजे ते छोटे त्यांचे बाळ असतात आणि त्यांना हार वगैरे घालून घ्यायचे आरती करायची असल्यामुळे. सासूबाई खालून म्हणजे हार देत होत्या आणि मी त्यांच्या मकरमध्ये जाऊन त्यांना दोघींना पण हार घालत होते. हार वगैरे घालत होते. मिस्टरांचं इकडं फोटोशूट चालूच होतं. आठवण राहते एक फोटोशूटची. तर आमच्याकडे गौराईची पद्धत बघा, ज्या दिवशी येतात त्या म्हणजे आल्या बाहेर पूजा वगैरे केली काढून, मग त्याच रात्री उभे केल्या जातात. आणि बाराच्या नंतर म्हणजे हां मग डेकोरेशन वगैरे करून ठेवायचं आणि बाराच्या नंतर हे लक्ष्मी अशा गौराई उभ्या केल्या जातात. आणि दुसऱ्या दिवशी त्यांना मग नैवेद्य असतो, सोळा प्रकारच्या भाज्या, पुरणाचा नैवेद्य असतो आणि त्या जेवतात आणि मग तिसऱ्या दिवशी जातात. तिसऱ्या दिवशीचा पण विधी असतो, तो पण मी ब्लॉग टाकणारच आहे. तर बघू शकताय मी तुम्ही दोन्ही गौराईंना मी वेणी, फूल, हार घालत आहे पिलवंडांना वगैरे, कारण आरती करायची आहे. सहा साडेसहा वाजले होते, कारण दिवस जातोच. गौराई येतात ना, तर कसे दिवस जातात समजतच नाही आम्हाला. दोन तीन दिवस गणपती असतात, पाच दिवस आमच्या आणि गौराई, हे कसे जातात ते समजत नाही. आणि मुलांना तर एवढी मज्जा येते, सगळे एकत्र फॅमिली येते. तर पाहिजे असे सणवार, आपण फॅमिलीला पण वेळ देऊ शकतो. मग हार वगैरे घालून झालेले आहेत. मग नंतर आम्ही आरती वगैरे केली सगळ्यांनी मिळून गौराईची. आणि नंतर मग त्यांना नैवेद्य बघा आमच्याकडे असा असतो, पाच पोळ्या आणि हे दिवे असतात, अकरा किंवा एकवीस दिवे, फळ, मुटका ह्याचा खूप मान आहे. घुगऱ्या तिला बनवल्या जातात. दोघींचे दोन ताटं असतात, पाच पाच पोळ्या, आमटी, भात आणि ही बघा सोळा प्रकारची भाजी जी मोकळी आहे ना भज्याच्या शेजारी, तर ती. आणि मग ते दोघींचं वेगवेगळं ताट करून आणायचं आणि नंतर मग ते दोघींना पण जीव घालतात. तर हे प केळीच्या पानावरच जीव घालण्याचा मान आहे. मग केळीच्या पानावर अगोदर आम्ही दिवे लावून घेतले, कारण ते दिवे लावावे लागतात दोघींचे पण एकवीस एकवीस किंवा अकरा. आम्ही अकरा केले होते. तर ते तुपातील, कोणी तुपामध्ये लावतं किंवा तेलामध्ये लावतं, याचं खूप महत्त्व आहे. याला आमच्याकडे दिवे पाजळणे असे म्हणतात. मग हे दिवे लावून झाले की मग त्याचं म्हणजे थोड्या वेळ पाच मिनटं थांबून ते त्याची आरती वगैरे घेतात आणि लहान मुलांना ते त्या दिव्यांचं काजळही लावलं जातं, कारण चांगलं असतं असं बोलतात दिवे पाजळल्यावरती. तर बघा, मी सगळे दिवे लावून घेत आहे आणि दिवे लावून झाल्यावरती मग दोघींना पण जे नैवेद्य म्हणजे वरती जाऊन परत जेवण वगैरे असं त्यांना दोघींना द्यायचं असतं. तर आमच्याकडे गौराई म्हटलं ना की खूप आनंदाचं वातावरण असतं आणि छान वाटतं, कारण गावाकडे अशी पद्धत असते आणि मुंबईसारख्या ठिकाणी असं क्वचित घरोघरी नसतात आणि ते आपल्यातच असतात. तर सगळेजण बघायला येतात, खूप छान वाटतं त्यांना, किती मस्त बसवले, खूप तारीफ करतात सगळे. तुम्ही बघू शकता मी त्यांच्या अगोदर वटी वगैरे भरून घेतलेली आहे दोघींची पण, म्हणजे एक पीस, तांदूळ, खण, नारळ असे त्यांची ओटी भरून घेतलेली आहे आणि दोघींना पण आता मी जेवायला देत आहे. बघू शकताय, हिच्या हिचं जे ताट असतं एक गौराईचं, त्या ताटातलं तिला आणि तिच्या बाळाला आणि दुसऱ्या गौराईच्या ताटातलं तिच्या बाळाला. तर अशा प्रकारे आमच्याकडे आज गौराई जेवत आहेत आणि पाणी पण बघा मी देत आहे. पाणी वगैरे झालेलं आहे. इकडची गौराई जेवलेली आहे आणि आज दिवसभर म्हणजे उपवास धरतो मी आणि सासूबाई, चांगलं असतं. तर इकडं पण जेवाय दिलेलं आहे, त्यात फोटो काढत होते मिस्टर आणि माझी मुलगी. आणि तेवढीच एक आठवण राहते आपल्याला नाही का, एक क्षण कॅप्चर केला जातो आणि बघायला छान वाटतं. थोडासा होतो त्रास आहे, ॲडजस्ट होत नाही आहे असं म्हणजे प्रत्येक गोष्ट, पण सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे काही वाटत नाही आहे व्हिडिओ वगैरे बनायला किंवा फोटो काढायला, आणि आवड आहे सगळ्यांनाच. तर बघा मी जेवायला देत आहे. पाच पाच घास असे प्रत्येकाचे असे म्हणजे सगळे पदार्थ दाखवायचे असतात. पाच गाणा पाच घासा गणेश प्रत्येक वेगवेगळे पदार्थ घेऊन जेव घालायचं तो दोघींना पण. आणि मध्ये छोटासा एक गणपती आहे, त्यालाही नैवेद्य दाखवावा लागतो. असं आपण जसं जीव घालतो तसं, कारण गौराई आलेल्या असतात माहेरी, तर त्यांचे लाड केलेच पाहिजे, त्यांच्यात कमी काही नाही राहिला पाहिजे. त्यामुळे पूर्ण त्यांचं पद्धतशीर करावंच लागतं. मग नंतर थोड्या वेळाने आरती वगैरे झाली, जेवण वगैरे झालं गौराईंचं, आम्ही गप्पा मारत बसलो. त्यांची आजी आहे, माझ्या सासूबाई म्हणजे माझ्या मम्मी, माझे दीर, त्यांची मुलं, माझे सासरे, बघा किती छान वाटतं एकत्र अशी फॅमिली. आणि मग नंतर आम्ही गौराई पुढेच जेवायला बसलो सगळे बघा.
माझे मिस्टर, सासरे, सासूबाई आणि इकडे बसलो होतो बाकीच्या दुसऱ्या रूममध्ये, कारण जागा नव्हती. त्याच्यामुळे मग काही आम्ही तेच बसलो. माझा पण उपवास होता म्हणून माझे मिस्टर मला घास भरवत होते. दरवर्षी मी त्यांच्याच हाताने जेवते, कारण दिवसभर उपवास असतो आणि ते मला चारतात पहिला घास आणि मी पण मग त्यांना नंतर भरवला. तर आनंदाचं वातावरण असतं, छान वाटतं. मला तर खूप आवड आहे अशा सणांची आणि मुलांना पण माहिती भेटते की काय आहे काय नाही. कारण मी गावी राहिलेले अस मुंबईला जरी असले तरी माझं पूर्ण बालपण गावी गेलेलं आहे. माझ्या आईकडे पण गौराई होत्या, त्यामुळे मला हे पूर्ण माहिती आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि थर्ड पार्ट पण येणार आहे. तिसऱ्या दिवशी काय असतं, तर जेवण झालं तर त्या जवळून बघा कशा दिसत आहेत गौराई. फराळाचे पदार्थ वगैरे सगळे सासूबाईंनीच बनवलेले आहेत, तर पॅक करून ठेवले होते. चकल्या, करंजी, शंकरपाळी काय काय असतं ते, कारण मला बनवता येत नाही, त्यामुळे माझ्या सासूबाईच बनवतात. तर बघू शकताय किती सुंदर वाटत आहेत ह्या गौराई. खूपच मला तर खूप आवडतात. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा आणि थर्ड पा थर्ड पण मी.